manoj jarange पाटलांना साध्य काय करायचंय? खरंच आरक्षण 100% मिळणार आहे का? किती मराठ्यांवर गुन्हे दाखल झाले? किती मराठे आता आंदोलनातून बाजूला गेले? manoj jarange पाटलांना परत 29 तारखेला मुंबईत जो मोर्चा काढायचा आहे किंवा आंदोलन करायचंय, खरंच मराठ्यांसाठी ते गरजेचं आहे का? maharashtra त सध्या आरक्षणाचं जे वातावरण आहे ते वातावरण आता ताकदीनं तेवढंच maharashtra जिंकण्यासाठी किंवा maharashtra त लढा उभा करण्यासाठी सक्षम आहे का? लोक आंदोलन करून थकले, यश मिळत नसेल, सरकार झुलवत असेल, नेते खोटं बोलत असतील, नेते फसवत असतील, विश्वास कुणाचा, विश्वास कुणावर ठेवायचा? मराठ्यांपुढं संभ्रम निर्माण झालाय का? manoj jarange patil स्वतःच्या आरोग्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत, मग त्यांचं जर बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण आहे? सरकारमधली माणसं जरांगे पाटलांना आता गांभीर्यानं घेतायत की नाही घेत? manoj jarange patil ज्या पद्धतीचा लढा उभा करतायत मराठ्यांना एकत्र करण्याचा किंवा आरक्षणाच्या बाबतीत लढण्याचा किंवा कुठल्याही विषयामध्ये, ते इतर समाजाला सुद्धा सोबत घेतायत, याचा अर्थ त्यांची विश्वासार्हता समाजामध्ये, समाजाने त्यांच्यावर विश्वास ठेवून आता जो हा शेवटचा लढा आहे, जे 29 तारखेला मुंबईमध्ये मोर्चा आहे, खरंच तो maharashtra ची दिशा बदलणार का? या आणि अशा सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा आपण पहिल्यांदाच भेटलोय, हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत राहूया, एकत्र राहूया आणि लढूया. मुद्दा कुणाचाही असू द्या, तो समाजाच्या हिताचा असला पाहिजे, तो संवैधानिक असला पाहिजे आणि तो हक्काचा असला पाहिजे. Santosh Shinde भूमिका मांडणार, त्याच्यावर बोलणार आणि खऱ्या लोकांच्या पाठीशी 100% उभं राहणार. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, आपल्याला अभिमान आहे आपल्या छत्रपती शिवरायांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा. जागर आहे संविधानाचा, तुमच्या माझ्या हृदयातल्या भावनांचा. म्हणून विनंती एवढीच आहे, पाठीशी राहा, सोबत राहा. लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे म्हणून कृपया शेअर करा. manoj jarange patil maharashtra मध्ये मराठ्यांसाठी तरी मराठ्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचा दिवस आणणारा एक सर्वसामान्य नेता. खरं तर सामाजिक चळवळीतून पुढे आलेलं नेतृत्व मागच्या 1-1.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचलं. फक्त प्रामाणिकपणाच्या जीवावर, फक्त संघर्षाच्या जीवावर 7-8 वेळेस अमरण उपोषण करणं, अण्णा हजारे काय त्याच्या कुणालाही जमलं नाही, ती सगळी माणसं सेटलमेंट केली, परंतु मनोज जारंगे पाटलांनी सेटलमेंट केली नाही. समाजासाठी एकनिष्ठ राहिले. आज त्यांच्या शब्दावर हजारो लाखो करोडो लोक रस्त्यावर येऊ शकतात, पण आरक्षणाची जी काही धार होती राज्यकर्त्यांनी ती बोथट करून टाकली का? मुख्यमंत्र्यांनी फसवलं आत्ताच्या सुद्धा आणि मागच्या सुद्धा. नवी मुंबईच्या वेशीवर ज्या पद्धतीनं फसवणूक झाली आणि ज्या पद्धतीनं आरक्षणाचा खो घालण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, परंतु ती पाळली नाही. आरक्षण मागितलं कुठल्या घटकात जातं, आरक्षण कुणासाठी मागितलं जातंय आणि सरकार आरक्षण कुठल्या पद्धतीनं देतंय, हा सगळा गौडबंगाल आहे. जरांगे पाटील असतील, त्याच्या अगोदर जेवढ्या आरक्षण चळवळी असेल, जेवढ्या जेवढ्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केली, रस्त्यावर उतरून संघर्ष केला, प्रसंगी गुन्हे अंगावर घेतले, काही जण शहीद झाले. मला आठवतंय की बरेच कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या पद्धतीनं आंदोलन करायचे, maharashtra पेटून उठायचा. तो अंगार, तो कार्यकर्ता आज कुठे आहे? त्याच्यावर किती गुन्हे दाखल झाले? manoj jarange patil परत एकदा मोर्चा काढतायत. सरकार त्यांना फसवणार का मराठ्यांना आरक्षण देणार? आज मराठवाड्यातल्या काही भागामध्ये विदर्भातल्या मराठ्यांना ऑलरेडी ओबीसी मध्ये आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, परंतु मराठवाडा असेल, पश्चिम maharashtra असेल, विदर्भ वगळून मुंबईपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळालंय का? ते कशा पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे? सातबाऱ्यावर आणि पूर्वी वंशावळ काढत असताना नोंदी काय आहेत? काही ठिकाणी कोकणात कुणबी म्हणून मुळात आरक्षण घेतातच, पण ज्या महाराष्ट्राच्या मराठवाड्यामध्ये बहुतांश शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर आणि सर्वसामान्य कुटुंबात जो मराठा समाज आहे, खरं तर जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय मुळात लोकसंख्याच कळणार नाही. आरक्षण द्यायचं किती सरकारसमोर प्रश्न आहे आणि आरक्षण कशातून द्यायचं हा संवैधानिक अडचण राज्यकर्ते निर्माण करतायत. आमचं संविधान काय सांगतं, आमची राज्यघटना काय सांगते, याच्यावर सरकारमधल्यांना चर्चाही करायची नाही, बोलायचं नाही आणि मग लढणाऱ्यांचा त्या ठिकाणी हिरमोड होतो, मग कार्यकर्ते हे अस्वस्थ होतात. मी जे काही सुरुवातीला 8-10 प्रश्न विचारले त्यातला मूळ प्रश्न आहे, आंदोलन किती दिवस करायचे? महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, धनगर आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे. मनोज जारंगे पाटलांनी दोन्हीही विषय घेतले होते. लोकसभा आली, विषय मागे पडला, विधानसभा आली, विषय मागे पडला.
आरक्षणाचा मुद्दा तोच आहे, मागणी तीच आहे, कार्यकर्ते सुद्धा तेच आहेत, पण सरकार आणि सरकारमधले खुर्चीवर बसणारी माणसं बदलली जात आहेत. बोलतात एक, चर्चा करतात एक, बैठकांमध्ये वेगळंच ठरतं आणि निर्णय तिसराच घेतला जातो. कदाचित फसवलं जातंय असं म्हणलं तरी वेगळं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे, आमचीच काही लोक सरकार दरबारी असतात, आमचीच काही लोक मिटिंगच्या दरबारी असतात, काही लोक चर्चा करतात, काही लोक फसवतात, काही लोक समाजाला विकण्याचं काम करतात आणि काही लोक प्रामाणिकपणे लढण्याचं काम करतात. मनोज जरांगेंनी तेच केलं, लढा लढला. आज बहुतांश पोरांना जी दाखले मिळाले मनोज जरांगे पाटलांमुळं, पण ते सरसगट सगळ्यांना मिळाले का? आरक्षणाचा मुद्दाच सरसगट आहे, परंतु वारंवार तो विसरला जातोय. आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं म्हटलं किंवा मिळणार आहे म्हटलं, इतर लोक पोटात गोळा येतो. गरज नाही ना. भारतीय राज्यघटना तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे, यांच्यासाठी आहे, त्यांच्यासाठी आहे. या maharashtraतल्या देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी भारताची राज्यघटना आहे. जे काही मिळणार आहे, जे काही द्यायचं आहे आणि जे काही मिळालं पाहिजे हे भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून. तुम्ही इतकेही मोठे झाले नाहीत, राज्यघटना ही तुम्हालाच फक्त कळते आणि म्हणून तुम्ही विरोध करताय. विरोध फक्त टार्गेट करण्यासाठी आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी केलं जातं. जर ताकदीनं विरोधच करायचा असेल तर मग त्या सभागृहामध्ये काय विरोध होत नाही. विधिमंडळामध्ये असेल किंवा राज्यात असेल किंवा केंद्रात असेल, आपल्या जातीचे मोर्चात येतात, उमेदवारी मिळाली की पाया पडायला येतात, निवडणुकीमध्ये मताचा गठ्ठा मिळवण्यासाठी येतात, पण निवडून आल्यानंतर सभागृहामध्ये समाजाची दिशाभूल करतात. हे घडलंय का नाही maharashtraमध्ये? जर मराठ्यांच्या सगळ्या आमदारांनी ठरवलं असतं आम्ही एकमुखाने राजीनामा देतो सगळ्या पक्षाच्या, सरकारच काय कुणी जरी आलं असतं आरक्षण त्यांना द्यावाच लागलं असतं. राज्यात झटका दिला, केंद्रात खासदारांनी झटका दिला, सगळं काही होऊ शकतं. यांची नीतिमत्ता फक्त स्वार्थासाठी, स्वतःसाठी निवडून येण्याची असते. समाजाचं यांना काही देणं घेणं पडलेलं नाही. निवडून येईपर्यंत ते जातीचे असतात, पाहुणे रावळे असतात, गावाकडले असतात, तालुक्यातले असतात, विभागातले असतात, जिल्ह्यातले असतात. निवडून आल्यानंतर सगळ्यांना ते कोलतात आणि स्वार्थ शोधत बसतात. मला काय मिळतंय का? मग मंत्रीपद नाही मिळालं की जात आठवते, काही महत्वाचं पद नाही मिळालं की त्यांना जात आठवते, आणि जातीला काय द्यायचं म्हणलं की लगेच त्यांना सुतक पडतं. हे विसरू नका.
याच सगळ्या मुद्द्यावर चर्चा करत असताना manoj jarange patil आता परत 29 तारखेला आंदोलन करणार आहे. खरंच हे आंदोलन यशस्वी होईल? मराठ्यांच्या आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार गांभीर्यानं खरंच निर्णय घेईल का परत उरल्या सुरल्या मराठ्यांच्या अंगावर गुन्हे दाखल होतील, त्यांना अटक होईल? बऱ्याच जणांवर गुन्हे दाखल झाले, ते आता आंदोलनाकडे फिरकायला तयार नाहीत. काही जण आंदोलन करून करून थकलेत, काही जण म्हणतायत सगळं वेगळ्या पद्धतीनं चाललंय, आम्हाला विश्वासात घेतलं जात नाही. प्रत्येकाचे सवते सुभे आहेत आणि माणूस मोठा झाला रे झाला की त्याच्या आजूबाजूला जे कडगुळ असतं ते सगळीकडे फिरून आलेलं असतं, ते सगळे नेते चाचपून आलेलं असतं आणि त्यांना वाटतंय आपल्याला इथं आता स्वार्थ आहे आपला, काहीतरी आपलं चालेल. ते मग त्या विठ्ठलाला बरोबर घेरून टाकतात. प्रत्येक नेत्यापासून बाजूला होणारा म्हणतो की बडव्याने घेरलंय, सगळ्याचीच ती अवस्था आहे. आता तसं बोलून चालणार आहे का? तुमच्यात कर्तृत्व असेल, तुमच्यात लोकसंपर्क असेल, तुम्हाला आता सगळं बाजूला ठेवावं लागेल. मला एक गोष्ट प्रामुख्यानं बोलायची आहे, टीका करून चालणार नाही. जमत असेल तर सोबत राहिलं पाहिजे, पाठीशी राहिलं पाहिजे. जमत नसेल फक्त काय चाललंय ते तरी पाहिलं पाहिजे. आणि जिथं गरज आहे गर्दीची, गपगुमान मागच्या रांगेमध्ये जाऊन बसलं पाहिजे. आज तसं होतंय का? तसं होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं मुंबई जर जिंकायची असेल, मुंबईत जर आंदोलन सक्सेस करायचं असेल, ताकदीशिवाय गरज नाही. आजपर्यंत काय झालंय याच्यापेक्षा उद्यापासून हा लढा कशा पद्धतीनं लढला पाहिजे. संख्येशिवाय मुंबईत किंमत नाही. रस्ते मोठे आहेत, लोक मोठे आहेत, सगळी मुंबई जाम करायची म्हणलं लोकांची संख्या गरजेची. आज परत एकदा सरकार ती गर्दी बघून कदाचित चर्चा करेल, जे काही डेलिगेशन जाईल त्यांच्यासोबत संवाद साधेल. तुमच्या कागदावरच्या मागण्या सरकारच्या चर्चा वेगळ्या असतात, GR वेगळा निघतो. सरकारची जर नीतिमत्ता असेल, मुख्यमंत्र्याची असेल, उपमुख्यमंत्र्यांची असेल, तर दिलेला शब्द का पाळू शकत नाहीत? अहो, ज्यांनी जरांगेंच्या पहिल्या आंदोलनामध्ये लाठीकाठीचा चार्ज केला, म्हणजे अत्यंत अमानुष पद्धतीने आंदोलनावर हात उचलला, मारहाण केली, म्हणून जरांगे पाटलांचं आंदोलन maharashtra ला कळलं आणि जरांगे पाटील maharashtra समोर आले. राज्यकर्ते तेच आहेत, फक्त बुजगावणे बदललेले आहेत. आता परत तेच सगळे कारभारी कशा पद्धतीनं चर्चा करतील यावर जरी नाही म्हटलं तरी आक्षेप आहे. परंतु परंतु तरुणांची फळी, समाजाची गर्दी आणि लोकांचा विश्वास या जोरावर मला असं वाटतं जरांगे पाटील मुंबईला जर गेले तर ते GR घेऊनच वापस येतील. पण असं किती लोकांना वाटतं, किती लोक आज परत एकदा त्या ताकदीनं आंदोलनाकडे लक्ष देतील? मी ही चर्चा याच गोष्टीमुळे करतोय. मित्रांनो, एखादा कार्यकर्ता शून्यातून मोठा होत असतो, कर्तृत्वाने कष्टातून तो उभारी घेत असतो. सगळे स्वतःचं आरोग्य सांभाळून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कराव्यात सुद्धा. जरांगे पाटलांची सध्याची परिस्थिती, शारीरिक दृष्ट्या ते इतके वीक झाले, ते चालू शकत नाहीत. कुठं चालले तर लगेच त्यांना हॉस्पिटलाइज करायला लागतं. आता परत एकदा जर ते आमरण उपोषण करणार असतील तर मला असं वाटतं त्यांनी आंदोलन करू नये, त्यांनी अर्थात त्यांनी उपोषण करू नये. इतरांनी त्यांच्या सोबत जे असतात, सतत दिसतात, त्यांनी थेट आमरण उपोषणाला त्या ठिकाणी आता साथ घालावी. जरांगे पाटील जर टिकले, निरोगी राहिले तरच आजचं आंदोलन, उद्या मिळणारं आरक्षण आणि आयुष्यभर समाजासाठी चालणारे लढे हे टिकू शकतात. माणूस महत्वाचा आहे, माणसाची गरज समाजाला आहे. समाजाची गरज माणसाला कधी असेल? जर त्यांच्याकडे कोणी फिरकणार नसेल व त्यांचा विश्वास समाजावर असेल आणि समाजाचा विश्वास त्यांच्यावर असेल तर बघा, शरीर महत्वाचं आहे आणि शरीराने जर अचानक धोका दिला, भले भले लोक जवळचे निघून जातात. अचानक काय काय होतं, मग माणसं टिकवायची असतील तर त्यांना बळ देणं गरजेचं आहे आणि विश्वासाने त्यांना नेतृत्व करायला लावणं गरजेचं आहे. आता दुसऱ्या फळीतल्या लोकांनी, नेत्यांनी तो आंदोलनाचा लढा हा लढला पाहिजे असं माझं एक साधं सरळ मत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आज maharashtraला आरक्षण टिकवणारी लोक सुद्धा लढणारी अपेक्षित आहेत. भारताचं संविधान धोक्यात आहेच, हे कितीही नाही म्हणले, बदल घडवणं किंवा त्याच्या दुरुस्त्या करणं किंवा संविधान सोडून मनुस्मृतीचा प्रचार प्रसार करणं हे याच maharashtraत आणि देशात 400 पारच्या गप्पा मारत असताना बऱ्याच त्यांच्या लोकांनी केलेले आहेत. आज ना उद्या ते करतीलच, पण ते संविधान सुद्धा टिकलं पाहिजे, आरक्षण सुद्धा टिकलं पाहिजे. आरक्षण विरोधी लोक सत्तेमध्ये आहेत याचा सुद्धा विसर पडू नये, एवढंच मला म्हणायचंय. काय होईल 29 तारखेला पाहू, किती लोक सोबत असतील हेही पाहू, परंतु जर ताकदीनं संख्या असेल तरच इथून पुढची आंदोलनं यशस्वी होतील. अन्यथा सरकार त्यांच्या त्यांच्या लोकांना त्यांच्या त्यांच्या परीनं बरोबर बाजूला काढून एकटं पाडतील आणि मग आंदोलनात जी धार पाहिजे, जी संख्या पाहिजे, ती संख्या अपेक्षित आहे. सरकारवर लोकांचा विश्वास नाही, म्हणून म्हणजे शेवटचा महत्वाचा लढा, ज्या लढ्याला अखेरची लढाई म्हणतात, आत्ता नाही तर कधीच नाही असा लढा मला वाटतं जरांगे पाटील लढतायत. फक्त आता शेवटी एकच असेल, एकतर सत्तेत तुम्ही आहात, सत्तेत तुम्हाला बसायचं असेल, आरक्षण देता की जाता एवढंच मानावं लागेल तरच मिळेल, अन्यथा सरकारला सत्तेचा सुद्धा पुनर्विचार करावा लागेल, हे वेगळं सांगायची गरज नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आरक्षण जर सक्सेस झालं तरच सरकार गांभीर्यानं घेईल. सरकारला जर फटका बसवायचा असेल तर आंदोलनाकडे दुर्लक्ष करतील. तुम्हाला काय वाटतं, काय होईल, कशा पद्धतीने आंदोलन केलं पाहिजे, मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. जय शिवराय.